चला वरी चालते आम्ही.
चल चला आपण अजून काय वेगळं वेगळं आहे, म्हणजे ड्रेस आहेत, मटेरियल आहेत, सगळा ड्रेस म्हणजे लहान मुलांचं सुद्धा आहे, तर ते आपण समक्ष बघूया कसं कसं ड्रेस आहेत.
हा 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 आणि तुम्हाला माणसाचे कुर्ते पण भेटतात इकडे.
तर बघा जेंट्स कुर्ते सुद्धा आहेत आणि बायका लग्नामध्ये आजकाल फॅशन निघाले लेहंगा, तर ती सुद्धा आहे बघा इथं.
हो हा हा लेहंगा पण आहे. चला मी तुम्हाला दाखवतो काहीतरी वेगळ्या प्रकारचे वेगळे वेगळे कलर पॅटर्न.
तिथं पहिल्यांदाच बघा आपल्याला हे कुर्ता लागलेला आहे
हा हे बघा, हे पूर्ण थ्री पीसचा सेट आहे कुर्तीचा, बघू शकता खूप छान.
आणि खूप मस्त आहे.
हा ही बघू शकता खूप छान काम, ही बघू शकता थ्रेड वर्क आहे, छोटं छोटं स्टोन वर्क आहे आणि ए लाईनची कुर्ती आहे, अम्ब्रेला कटची कुर्ती आहे. खूप छान वाटतं ही टाईपची कुर्ती.
हा
तर बघू शकता ही आमच्या पूर्ण कुर्तीचा काउंटर आहे तुम्हा.
सगळं कुर्तेच आहेत बघा इथं,
हो आणि ही डमीवर तुम्ही बघू शकता खूप छान कुर्ती आहे. हे बघा, ही बघा बाजू बघा ह्याची, खूप डिझायनर बाजू आहे, बघू शकता खूप.
डिझाईन पण खूप छान आहे.
हा
हे बघा हे गळ्याला पण डिझाईन वर्किंग हो का, मण्याची डिझाईन आहे बघा ह्याला.
हम्म. तुम्हाला इकडे अशा टाईपचे प्रॉपर सेट वाईज पाहिजे तर सेट वाईज पण भेटतच.
आणि सेट मध्ये खूप म्हणजे भरपूर डिझाईन आहेत की सेट मध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या डिझाईन राहते त्या.
हा हो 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 तुम्हाला मीडियम साईज पाहिजे मीडियम पण आहे, लार्ज पाहिजे लार्ज पण आहे, एक्सेल पाहिजे एक्सेल पण आहे, डबल एक्सेल पाहिजे डबल एक्सेल.
हा
हे बघू शकता खूप कस्टमर चालू झालेला आहे आमचे.
हा कस्टमर पण भरपूर आहे म्हणजे.
आमच्याकडे चोवीस घंटे गर्दी राहते, सुरुवात झाले तर गर्दी आले.
हा आणि आम्ही आल्यापासून बघतोय मॅडम ना तर सुट्टीच नाही, इकडं पळ तिकडं पळ, म्हणजे गिराईक इतकं असतं, यांना माहिती द्या त्यांना माहिती द्या.
हा हा आता ही बघू शकता, ही काहीतरी नवीन नवीन बघू तुम्हाला जितने पाहिजे ते. ही बघा खूप सारे तुम्ही बघू शकता नवीन नवीन प्रकारची कुर्ती आहे, नवीन नवीन प्रकारचे सेट आहे, बघू शकता तुम्ही.
तर हे पण बघू शकता बघा तुम्ही हो का, रेग्युलर वापरू शकतो, बाहेर कुठे येत तर म्हणलं तरी पण हे छान वाटतंय.
हे बघा, हा हे बघा अशा टाईपची तुम्हाला कुर्ती पण भेटतच. काहीतरी ना मुले मुलीच्या ना काहीतरी कॉलेज गोईंगला काहीतरी बाहेरसाठी जायला अशा टाईपचे तुम्ही बिझनेस पण सुरू करू शकता.
हा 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 हम्म.
कॉलेजला काहीतरी नवीन प्रकारचं तुम्हाला पाहिजे अशा टाईपचे तुम्हाला पूर्ण कुर्ती पण स्वतः भेटते.
सगळं बघा म्हणजे इथं असं नाही की काय भेटत नाही, समजा अवेलेबल आहे इथं.
मग आता पण तुम्हाला एक पीस दाखवतो, ही पूर्ण कॉर्ड सेटची नवीन कलेक्शन आले, मी दाखवतो तुम्हाला पूर्ण.
हा
हे बघू शकता काहीतरी नवीन आजकाल नवीन चालले ना मुले म्हणजे मुली म्हणते.
हा हा नवीन आजकाल मुली तर सगळ्या ह्याच वापरतात.
हे बघा, हा ही कॉर्ड सेटचे नवीन प्रकार आले, हे बघू शकता तुम्ही. हे बघा अशा टाईपचं तुम्हाला पूर्ण सेट भेटते स्वतः.
हा
हे बघा अशा टाईपचे बॉटम राहते, टॉप राहते काहीतरी.
हा
आणि तुम्हाला कलर स्वतः पाहिजे तर कलर पण आहे. ही बघा ही लाल झाले, ही नीला झाले, ही हिरवा झाले आणि हा मेहंदी कलर पण आहे.
मेहंदी मेहंदी येईल कलर. हा
काहीतरी असे नवीन प्रकारचे तुम्हाला कलर स्वतः भेटते इकडे.
हा
आम्ही आणि इकडे पण बघू शकता ही पण आमच्या पूर्ण कुर्तीचा सेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला एकच गोष्ट अजून गोष्टी सांगू का, इकडे तुम्हाला फक्त सत्तर रुपयाला कुर्ती भेटते.
हा अरे बापरे, मला तर डोक्याला हात लावून बसा वाटायलंय. सत्तर रुपयाला म्हणल्यावर काय ते आमच्या इकडे अहो बाळाची एवढी एवढी पॅन्ट सुद्धा येत नाही सत्तर रुपयाला.
हाव ना, सत्तर रुपयाला इकडे सुरुवात. हे बघा, अशा टाईपचे तुम्हाला सिंगल पीस पाहिजे तर सिंगल हाव बघा ना तुम्ही.
इथं पण आहे बघा, हो का हे फ्रॉकच आहे बघा हे.
हाव, ही खूप छान वाटतंय.
आणि कमरेला पट्टा पण आहे हो का, हे किती छान वाटतंय.
आणि तुम्ही ही पण बघू शकता.
येलो कलर किती मस्त वाटतोय.
अशा टाईपचे तुम्हाला तुम्हाला डेली वेअरची कुर्ती पाहिजे तर अशा टाईपची डेली वेअरची कुर्ती पण आहे स्वतः हमारे आमच्यापाशी, बघू शकता.
हा
आणि खालून तुम्हाला ही बॉटम पण भेटतच, बघू शकता. खूप छान छान कलर आहे. अशा टाईपचे तुम्हाला थोडं वर्कमध्ये पाहिजे तर वर्कमध्ये पण आहे.
हा ज्यांना जसं पाहिजे, ज्यांना साधं राहाय आवडतं त्यांना प्लेन पण आहेत, ज्यांना वर्किंग आवडतं त्यांना वर्किंग पण आहे.
आणि अजून गोष्टी सांगू? हा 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 अजून गोष्टी सांगू का तुम्हाला?
जसं पाहिजे तसं आहे इथं.
मोठ्या साईज पाहिजे, डबल एक्सेल पाहिजे, थ्री एक्सेल पाहिजे, मोठ्या साईज पाहिजे, ते पण आमच्याकडे तुम्हाला
लहान म्हणलं तर किती लहानपासून किती पर्यंत आहे?
लार्ज मीडियम पासून four X L, five X L, six X L पासून आहे.
हा
हो, ही बघू शकता, खूप बघू शकता, खूप छान छान पीस आहे. आणि अजून दाखवू का?
बघा किती छान आहे बघा, किती भारी वाटतंय बघा हे.
हो, आणि तुम्हाला अशा टाईपचे सिंगल सिंगल कुर्तीचे पीस पण पाहिजे ना, ते पण आहे स्वतः आमच्याकडे.
हा
हे बघू शकता, खूप छान वाटते अशा टाईपची कुर्ती. हे बघा, आकाशी कलरची कुर्ती आहे, सिंगल जीन्स साठी यात काहीतरी लेगिंग लाई, खूप छान वाटते.
हा म्हणजे आ, सुट्टा नुसता आपण स्टॉप घेऊ शकतो, सुट्टी लेगीज काय पण कशावरती पण ही आपण कुर्ता म्हणजे स्टॉप, आपल्या इकडे स्टॉप म्हणते ह्याला.
हो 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 या चला, मी चलते नेक्स्ट काउंटरवर, अजून दाखवतो तुम्हाला कलेक्शन पण. या मॅडम, ही ही माझा पण फेवरेट काउंटर आहे, तुम्हाला पण आवडतंच ही काउंटर.
हा आम्हाला आवडलाच.
आवडलं का तुम्हाला?
हा हा
ही आमच्या आहे जास्त गर्दीचं काउंटर, ही आहे आमचा सूट मॅचिंगचा काउंटर. कोई बॉ कोई बाय मोठी आहे, लहान आहे, काय बी आहे, पूर्ण तुम्हाला तुम्ही कस्टमाइज करू शकता सूट मटेरियलला, बघू शकता.
हा
बघा, ही ही पूर्ण व्हरायटी आले. तुम्हाला अजून गोष्टी सांगू का?
हा.
ही पूर्ण नवीन व्हरायटी आले, ही बघू शकता. ब्रायडल कलेक्शन आहे, इकडे तुम्हाला डेली वेअरची कलेक्शन पण भेटतस, वेगळे प्रकारची कलेक्शन पण भेटतस, वेगळे वेगळे प्रकारची. ही बघू शकता, आजकाल नवीन सर आले ना पाकिस्तानी सूट.
हा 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 आले.
हा पाकिस्तानी सूट स्वतः आहे आमच्याकडे, ही बघू शकता. पाकिस्तानी सूट मध्ये तुम्हाला असे टाईपचे प्रकार भेटतस, यामध्ये तुम्हाला वेगळे वेगळे प्रकार भेटतात. तुम्हाला कॅटलॉग पण दाखवतो मी मी ह्याची, हे बघू शकता तुम्ही. अशा टाईपचे तुम्हाला पूर्ण कॅटलॉग पण भेटतस. हे बघा, अशा टाईपचे कॅटलॉग्स राहते, बघू शकता. वेगळे वेगळे कलर आहे, वेगळे वेगळे डिझाईन आहे, काहीतरी नवीन मध्ये ही कॅटलॉग पूर्ण राहते, बघू शकता.
म्हणजे जी फॅशन आता सध्या जिथं तुम्हाला बघायला भेटेल ती इथं भेटणार आहे तुम्हाला.
हो, आणि ही आमची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हा
हो, आम्ही आमच्याकडे काहीतरी मेंडेटरी या ब्रोकरी काय बी नाही आहे.
हा
तुम्ही आलेच ना अजमेरा फॅशन वन, तुम्ही पा तुम्ही रिटेलर आहे, मॅन्युफॅक्चर आहे, तुम्हाला एकच रेट भेटतस इकडे.
हा
इकडे कोई बी कहते ना ब्रोकर नाही, काय बी नाही, काय बी भेटणंच नाही इकडे तुम्हाला.
तर हे काय इकडे लेंग आहे तर बघा, लेंग
हा, इकडे पूर्ण गाऊन सेक्शन आहे आमचा, हे बघू शकता.
घागर, घागर ना, घागरा.
हा नाही, ही क्रॉप टॉप आहे, आणि ही गाऊनच्या पॅटर्न आहे.
हा हा हा
इकडे तुम्हाला गाऊन भेटतस, इकडे तुम्हाला क्रॉप टॉप भेटतस.
हा हा
अ- अजून सांगू का, आठशे रुपयाचे सुरुवात झाले इकडे.
हा.
चल, हा, वेगळे वेगळे प्रकाराचे गाऊन पण.
तर ही बघू शकता बघा हो काय कसं आहे, नुसतं प्लेन. तुमच्या अंगावर आहे ती ड्रेस असाच आहे बघा सेम.
हा हो, असेच आहे. खूप छान छान पॅटर्न तुम्हाला इकडे भेटतेस.
खूप छान छान आहेत बघा ड्रेस इथं.
हा, अजून चला मी तुम्हाला दाखवतो लहान मुलाचे कपडे, मुलींचे कपडे, लहान लहान बाळाचे कपडे.
हा
हे बघू शकता. हे आमच्या पूर्ण काउंटर आहे. लहान मुलाचे राहिले या लहान मुलीचे राहिले, हे ह्याचं काउंटर आहे पूर्ण. हे बघू शकता इकडे पण मला असे टाईपचे शंभर पासून ते चौदा वर्षाच्या मुलांच्या मुलींच्या कपडा भेटतेस इकडे. हे बघू शकता, लहान मुलींच्या कपडे असे टाईपचे भेटतस तुम्हाला.
हा
हे बघू शकता.
किती फॅशन मधून आहेत बघा ड्रेस इकडं.
अजून सांगू का, चौदा रुपये स्टार्टिंग झालं.
हा चौदा.
चौदा रुपये स्टार्टिंग आहे मुलांचे मुलींचे कपड्याचे, लहान मुलांचे. बघू शकता, खूप छान छान आहे पॅटर्न बघा. हे बघा, असे टाईपचे तुम्हाला छान छान पॅटर्न पण भेटतस. आणि
आणि किती छान स्मूथ कपडे आहेत, म्हणजे लहान बाळाला टोचण्याजोगे सुद्धा कपडे नाहीत.
हा हा हो, टोचतच नाही. अजून अजून सांगू का, असे पार्टीवेअर पण पाहिजे तर पार्टीवेअर पण आहे आमच्याकडे. हे बघू शकता तुम्हाला.
जीन्स
हे बघा, जीन्स पॅटर्न भेटतस, फ्रॉक पॅटर्न पाहिजे तर फ्रॉक पॅटर्न पण आहे स्वतः आमच्याकडे. हे बघू शकता तुम्ही. हे प्रॉपर हा स्कर्ट टॉप पण भेटतस.
हे का, ही स्कर्ट टॉप ही पण किती छान आहे.
आणि तुम्हाला तुम्हाला मुलांचं पाहिजे तर मुलांचे पण आहे. ही बघा, मुलाच्या खूप छान आहे. हे बघा, हा शंभर पासून ते तीन महिन्याचा, हा शंभर पासून ते तीन महिन्याचे मुलांचे कपडे असे टाईपचे नवीन प्रकाराचे कपडे इकडे भेटतच तुम्हाला प्रॉपर.
मुलांचं आहे का हा? तर ही बघा, ही कोट मधून किती छान दिसतंय बघा हो का.
हे बघू शकता, असे टाईपचे तुम्हाला जीन्स पण पाहिजे तर जीन्स पण स्वतः भेटतस.
तर हे बघा छोट मोठ्या मुलांच्या सुद्धा जीन्स आहेत हो का.
हा, मोठ्या मुलांच्या दहा वर्ष चौदा वर्षाच्या मुलांच्या प्रॉपर येतच ही साईज.
हो का. तर हे बघा किती छान आहे जीन्स पण, कापड बघा किती मस्त आहे हो का.
हा हा, कप कापड पूर्ण सॉफ्ट भेटतस तुम्हाला.
हा
आणि तुम्ही मुलांचा होय मुलींचा होय, तुम्ही कधी बी आपला व्यापार सुरू करू शकता.
हा व्यापारासाठी तर ती बोलायलाच नको, कारण व्यापार करायचा म्हणलं ना तर इथून कपडे नेले ना खूप परवडणार.
हा,
कारण इथं तुम्ही बघू शकता कितीला म्हणलात ही तुम्ही लहान मुलाचा ड्रेस चौदा रुपये.
चौदा रुपये से चौदा रुपये से स्टार्टिंग आहे.
चौदा रुपयाला बिस्किटचा पुडा येत नाही, वीस रुपयाला बिस्किटचा पुडा.
हा
आणि बघा कपडे चौदा रुपयाला.
<laughs> चला आम्ही चालते नेक्स्ट काउंटरवर. अजून दाखवतो तुम्हाला काय काय कलेक्शन आहे, काहीतरी नवीन कलेक्शन आले आमच्याकडे, काय काय पॅटर्न आहे.
हा
चला, ही आमच्या आहे मॅचिंग काउंटर. तुम्हाला पता बाईला खूप आवडते हे काउंटर.
हा मॅचिंग शिवाय बायका घालतच नाही त्या.
अजून ही बघा, तुम्हाला अशा वर्क मध्ये प्रॉपर ब्लाऊज पीस पण भेटत.
वर्किंग मधनं का
ही बघा, छान आहे ना?
डिझाईन किती भारी आहे होय, अहो, लय मस्त आहे.
हा हा हा
आणि फुलं आहे ती गोल गोल फुलं. खरं बायकासनी ना, गावाकडच्या बायकासनी जर जेवढं भरलेल्या साड्या भरलेले डिझाईन असेल तेवढं आवडतंय.
हा, असे टाईपचे तुम्हाला पॅटर्न भेटते. अजून सांगू का तुम्हाला, प्लेन मध्ये ब्लाऊज पीस पाहिजे ते ब्लाऊज पीस होत आहे आमच्याकडे, बघू शकता खूप छान छान आहे.
हा
अजून सांगू का, इकडे तुम्हाला पेटीकोट पण भेटतच, कॉटनचे पेटीकोट पाहिजे कॉटनचे पेटीकोट आहे.
हा
तुम्हाला लायक्राच्या, हे बघा हे बघा अशा टाईपचे तुम्हाला लायक्रामध्ये पाहिजे तर लायक्रामध्ये बी तुम्हाला पेटीकोट भेटतच.
हा
हे बघा अशा टाईपचे काहीतरी वेगळे पॅटर्न मध्ये तुम्हाला भेटतच.
हा नाही, अशा टाईपचं जर पेटीकोट असेल तर जास्त दिवस टिकते.
हा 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 आणि तुम्हाला शे हा हो आणि ही बघा स्ट्रेचेबल मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस पाहिजे, ब्लाऊज रेडीमेड ब्लाऊज पाहिजे ते पण आहे आमच्याकडे.
आणि अशी कळी असेल ना तर कळी खालची नंतर रानात काम करणाऱ्या बायकासनी कळी ती खालची बाद होती. म्हणजे रेडीमेड ब्लाऊज आहे. आता ब्लाऊजला शिवाय गेल तर शिलाई किती आहे, पिसापेक्षा शिलाई जास्त आहे, त्यामुळे रेडीमेड आहेत हो का.
हो आणि असे टाईपचे असे टाईपचे तुम्हाला ब्लाऊज पीस ब्लाऊज पाहिजे तर असे टाईपचे ब्लाऊज पण आहे स्वतः आमच्याकडे.
बघा मग किती भारी आहे टाईप आहेतच बघा हो का, डिझाईन डिझाईनच.
हो आणि मोठा साईज करा तुम्हाला करायचं तर दोन दोन इंचचा मार्जिन पण आहे स्वतः यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला कलर पाहिजे तर कलर पण आहे. ही बघा ही आकाशी कलर आहे, हिरवा कलर आहे, चॉकलेटी कलर आहे, काळा कलर आहे आणि जांभळा कलर पण आहे. या टाईपचे तुम्हाला वेगळे वेगळे कलर पण भेटतात इकडे. इकडे तुम्हाला भेटतच बॉटम वेअर, बघू शकता ही लेगिंग्ज आहे, धोती पॅटर्न आहे, काहीतरी वेगळे वेगळे पॅटर्न इकडे भेटतच तुम्हाला. हे बघू शकता इकडे तुम्हाला हे पूर्ण बॉटम वेअरचं आमचं सेक्शन आहे. आणि लेगिंग्सची आमची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे बघ.
हा
हो आणि इकडे तुम्हाला भेटतच माणसाचे कुर्ते पजामे, हे बघू शकता हे पूर्ण माणसाचे कुर्ते पजामे आहे.
हो का, हे कुर्ते आहेत म्हणजे दिवाळीसाठी आपण कुठल्या फंक्शन साठी कुर्त घेऊ शकतो.
हा हो हो हो
आणि आपल्या इकडे जास्त कुर्त्यांना म्हणजे सणासुदीला म्हणलं का कुर्त लगेच जेंट्सला कुर्त लगेच सुचते आणायचं.
हा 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 आणि अजून सांगू का, एकशे ऐंशी रुपयाची सुरुवात आहे कुर्त्याची.
हा
हा हे बघू शकता हे पूर्ण कुर्त्याचं नवीन नवीन कलेक्शन आहे आमच्याकडे. आणि ही आमच्या आहे दुपट्ट्याचा सेक्शन, ही बघू शकता हे पूर्ण दुपट्ट्याचा सेक्शन आहे. इकडे तुम्हाला कॉटनचे दुपट्टे, काहीतरी दुपट शिफॉनचे, रेऑनचे, काहीतरी वेगळे वेगळे पॅटर्न इकडे तुम्हाला भेट. हे बघा हे बघा काहीतरी कॉटन मध्ये तुम्हाला दुपट्टे पाहिजे ते दुपट्टे पण स्वतः.
कसं पाहिजे तसं आहे बघा. हे कॉटन मध्ये
हा हो मला जसे पाहिजे तसे पण.
किती छान आहे बघा.
हो आणि अजून सांगू का, पंचवीस रुपयाचे स्टार्ट आहे दुपट्ट्याची. तुम्ही बघा हे अशा टाईपचे तुम्हाला वेगळे वेगळे बंच भेटतस, वेगळे वेगळे कलर भेटतस. हे बघा मला हे बघा एक बंच मध्ये तुम्हाला वीस पीस भेटतस, हे बघू शकता तुम्ही.
हा
अशा टाईपचे तुम्हाला वेगळे वेगळे पे पॅटर्न पण भेटतस. हे बघा हात लावून बघा, प्युअर कॉटन आहे, तुम्ही हात लावून बघा फक्त.
मऊ आहे, कॉटन आहे, खूप छान आहे बघा दुपट्टा पण.
हा अजून तुम्हाला प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्ये पण आहे आमच्याकडे. हे बघू शकता तुम्हाला लाल पाहिजे लाल पण आहे, ब्लू कलर पाहिजे, हो केसरी कलर पाहिजे, काळा पाहिजे, पांढरा पाहिजे, सगळे कलर तुम्हाला आमच्याकडे भेटतात.
आणि याच्यावरती हो का ही मण्याची डिझाईन बॉर्डर आहे बघा ह्याला,
हे बघू शकता.
सगळं भेटते बघा इथं.
हा हे बघा हे पण नवीन माल आले दुपट्ट्याचा. हा हा हे पूर्ण वेस्टर्न वेअर आहे.
दुपट्टाच दुपट्टा इथं बघा इकडं.
इकडे तुम्हाला मुलांची टॉप, मुलींची टॉप आणि जीन्स भेटते, वेगळे वेगळे टॉप भेटते.
किती छान छान फॅशन मधून कपडे आहेत बघा, फॅशन मधून आहेत, कॉटन मधून आहेत, पाहिजे तसे कपडे आहेत बघा इकडं.
हा फॅशन मध्ये. हा हा चला तुम्हाला दाखवतो आमच्या आमच्या अजमेरा फॅशनचं खूप छान सेक्शन तुम्ही म्हणू शकता, चमकदार सेक्शन एकदम. हो हो, ही खूप भारी सेक्शन आहे आमचा.
म्हणजे भारीच भारी आहे बघा, बघायला तर खूप सुंदर वाटायले.
अश
म्हणजे नवरी जी वापरते ना आजकाल तीच आहे बघा.
हा हे हा हे बघू शकता, बनारसी आहे, नेटमध्ये आहे.
लेहंगा लेहंगा
तुम्हाला नोरीचे लेहंगे पाहिजे तर नोरीचे पण लेहंगे आहे, बघू शकता तुम्ही.
हो का, ही नवरीचा लेहंगा आणि किती भरलेला आहे पूर्ण, ही कमरेपासून ते शेवटपर्यंत भरलेला आहे.
हो हो, आणि तुम्हाला असे जॉर्जेटमध्ये पाहिजे नोरीला, नोरीला ही पण आहे स्वतः. आणि असे नवीन रजवाडी पॅटर्नमध्ये पण आहे, असे बघू शकता नवीन नवीन फॅब्रिक. अजून सांगू का, सहाशे ऐंशी रुपयाची स्टार्टिंग आहे सायडर लेहंग्याची.
हा.
आणि तुम्हाला ब्रायडल लेहंगे पाहिजे ते हजार रुपयाची स्टार्टिंग आहे. हे बघू शकता तुम्ही, ही पूर्ण रजवाडी पॅटर्नमध्ये लेहंगा आहे. आणि कलर बघा, मेहरून कलर आहे, गोल्डन कलर आहे, निळा कलर.
म्हणजे एकाच लेहंग्यामध्ये किती समजा कलर आहेत बघा.
हा हा, आणि ही बघा, ही पूर्ण घेरा भेटतस मला, आठ मीटरचा घेरा पण राहते स्वतः.
हा
आणि बघू शकता खूप छान छान बारीक बारीक वर्क पण आहे. आणि तुम्हाला अजून सांगू का, ही पूर्ण लेहंग्याची आमची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे, बाहेरून नाही घेतच आम्ही, ही आमचीच मॅन्युफॅक्चरिंग आहे पूर्ण.
हा
बघू शकता असे टाईपचे तुम्हाला नवीन नवीन घागरे पण भेटतात. ही बघा, हे पूर्ण वेल्वेटमध्ये आहे, गुलाबी प्याजी कलर म्हणतास ना, हा प्याजी कलरमध्ये तुम्हाला ही पूर्ण.
हा हा हा
अजून सांगू का, लेहंग्याचा बिझनेस अशा बिझनेस आहे, तुम्ही दोनशे पर्सेंट मार्जिन पण कमवू शकता. सो विचार करा तुम्ही.
कारण त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट राहत असेल तर काही हेच विषयच नाही.
हा, आणि तुम्ही रेंटल बिझनेस पण सुरू करू शकता तुम्ही.
जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही सुरतला या, कारण इथं खूप मस्त साड्या पण तितक्या स्वस्त आहेत, ड्रेस पण तितकं तितकं स्वस्त आहेत आणि लेहंगा तर बोलूच नका.
हा हा, आणि हे बघा, ही अशा टाईपच्या लेहंगा तुम्ही कोई देऊन, हा ही पूर्ण डोली पॅटर्न मध्ये तुम्हाला लेहंगे भेटतात.
आणि हो का इथं खाली डिझाईन बघा, हो का,
हे बघू शकता, खूप छान लेहंगा आहे, पूर्ण डोली बना.
हो का नवरी आहे, नवरदेव आहे, सगळं इथं आहे बघा.
हा हा नवरी आहे, नवरदेव आहे, खूप छान भेटतं. आणि तुम्हाला माहित आहे ना, गाव खेड्यामध्ये असे लाल कलर राहिले, गुलाबी कलर राहिले, खूप आवडते बाईल.
डोलीत बसलेली नवरी. हा, डार्क जेवढं कलर असतील तेवढं खेडेगावात आवडते.
हा हा, खेळ अजून तुम्हाला ही थोडा सिटी, थोडा सिटी बाईला, थोडे सिटीला असे टाईपचे नवीन घागरे निघाले ना, रजवाडी पॅटर्न म्हणतात ह्याला, असे टाईपचे तुम्हाला स्वतः पॅटर्न पण भेटतं.
खेडेगावात झालं कुठं पण झालं. हा हा
अजून सांगितलं तुम्हाला, असे टाईपचे तुम्हाला ही क्वालिटी बघा, डबल केनकन पण भेटते. आणि हे बघू शकता, ही पूर्ण कॅनव्हास आहे, मोठा घेरा करायला.
हा
आणि अजून दाखवतो तुम्हाला, ही पूर्ण मोठा घेरा येते, हे बघू शकता तुम्ही, ही पूर्ण हा
हे बघा हो का घेरा केवढा मोठा आहे, तिथून ते इथपर्यंत घेरा आहे.
हे बघू शकता तुम्ही. आणि ही पूर्ण मल्टी कलर मध्ये आहे, बघू शकता खूप छान वर्क आहे.
हम्म
असे टाईपचे तुम्हाला वेगळे वेगळे लेहंगे भेटतात इकडे.
आणि लाईट सारखं चमकतंय बघा, हे लाईट कलर म्हणायचं ह्याला.
हा हा, नवरीला खूप छान वाटतं असे टाईपचे कलर बघू शकता.
हा,
आणि नवरीला पूर्ण लाल कलर पाहिजे तर लाल कलर पण स्वतः आहे आमच्याकडे, हे बघू शकता.
आणि मऊ स्मूथ आहे बघा हे.
हा एकदम स्मूथ आहे. याला
वेल्वेट वेल्वेट हा.
वेल्वेट मध्ये नाईन मिलियन वेल्वेट म्हणतात ह्याला. ह्या प्रॉडक्टच्या क्वालिटीचे नाव आहे.
आणि हे बघा डिझाईन किती छान आहे इथं बघा.
हम्म आणि बघू शकता तुम्ही, ही छोटं छोटं सिक्वेन्सचा वर्क आहे, स्टोनचा वर्क आहे, धाग्याचा वर्क आहे, जरीचा वर्क आहे, काहीतरी नवीन आहे. आणि पूर्ण लेहंगेमध्ये तुम्ही बघू शकता फुलांचं डिझाईन आहे बारीक बारीक. हे बघा आणि हात लावून बघा, ही पण प्रॉपर तुम्हाला घेरा हा सॉफ्ट आहे ना.
लय लय सॉफ्ट आहे बघा, असं गुदगुल्या होत्या ते अंगाला.
<laughs> आणि हे बघा, आणि लेट लाईट वेट पण आहे. अजून दाखवतो तुम्हाला.
तर तुम्ही बघितलं किती छान छान लेहंगा आलं, कुर्ता आलं, सगळं छान छान व्हरायटी आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता का इथं म्हणजे इथं रेडीमेड म्हणजे ओढणी बिडणी देऊन इथे किती छान वाटतंय बघा, ही किती छान वाटतंय, किती सुंदर आहे आणि कलर तर किती फ्रेश आहे. तर तुम्ही बघू शकता आपण आता सगळे लेहंगे बघितले, कुर्ते बघितले, पंजाबी बघितले, साड्या, सिल्क, नऊवारी, पैठणी सगळं बघितलं. पण त्याच्यामध्ये क्वालिटी एवढी एक नंबर आहे ना की बघायलाच नको, बघत बसलं ना असंच बघत बसू वाटतंय. पण बघण्यापेक्षा तुम्ही स्वतः येऊन खरेदी करा, नाही तर तुम्ही त्यांनी म्हणल्यासारखं आपल्याला प-, ती ही पाठवते तिथून आपण ऑनलाईन ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकतो. तर तुम्हाला सगळ्यांना पाहिजे असेल तर तुम्ही Ajmera Fashion इथं तुम्ही सुरतला येऊन तुम्ही ऑर्डर बघून सुद्धा जाऊ शकता, ब-, बघून नंतर तुम्ही खरेदी करू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे हे बघा, आम्ही आम्हाला तर खूप आवडलं Ajmera Fashion, तर तुम्हाला पण आवडेल आणि आवडलंच असणार आणि तुम्ही सगळेजण खरेदी करणार, मला पक्की गॅरंटी आहे. चला बाय.